एकदा आपण हे दृश्य पाहतोय, लोकलमधून एक महिला पडलेली आहे. सँडहर्स्ट रोड ते आणि भायखळा दरम्यान अपघात घडलाय. गर्दीमुळे लोकलमधून महिला पडल्याची माहिती मिळतेय. तर आपण पाहतोय CSMT railway स्थानकावर रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलेलं होतं. मुंब्रा लोकल अपघात प्रकरणात दोन इंजिनियर्सवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे या कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाचा परिणाम आता मध्य रेल्वेवरील इतर रेल्वे स्थानकांवर पडल्याचं पाहायला मिळतंय. अगदी दादर रेल्वे स्टेशन असेल, भायखळा असेल, सँडहर्स्ट असेल, कल्याण असेल आणि ठाणे रेल्वे स्थानकात देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. मध्य रेल्वेवर अपघातही झालेला आहे. लोकलमधून जवळपास 3 ते 4 प्रवासी पडलेले आहेत. या गर्दीमुळे लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडलेले आहेत. मध्य रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. ऐन गर्दीच्या वेळेस हे आंदोलन पुकारल्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. त्यामुळे याला जबाबदार कोण असा देखील प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. जरी अर्धा एक तासांनी रेल्वे आता सुरू करण्यात आली आहे, मात्र या गर्दीचा परिणाम आपण पाहतोय की लोकलमधून जवळपास 3 ते 4 प्रवासी पडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सँडहर्स्ट रोड आणि भायखळा दरम्यान हा अपघात घडलेला आहे.